नारायण पवार चार वेळा आमदार झाले. साधं एक त्यांना महामंडळाचं सदस्य सुद्धा केलं. दिलीप मोहिते तीन वेळा झाले. माझ्या वाट्याला ते चालले, एकदा सुद्धा महामंडळ सुद्धा आलं नाही. आणि ज्यांना नको त्याला एवढं दिलं, ती मंडळी सुद्धा साहेबांच्या बरोबर आहे. याच्या पलीकडे सांगतो, आणखीन एक घटना आपल्याला सांगितली पाहिजे की चासकमानचं धरण आपल्या तालुक्यामध्ये ब्याऐंशी टक्के पाणी हे शिरूर तालुक्यात, आपल्याला अठरा टक्के पाणी, त्यातलं परत दीड टी एम सी पाणी बाबा कल्याणच्या एस सी झेडला दिलं. पाणी राहिलं किती? कळंबोळीचं धरण बांधलं, पाणी आंबेगावला दिलं, राहिलं काय? आता भामा आसखेडचं धरण बांधलं, पन्नास टक्के दिलं पुण्याला, पन्नास टक्के दिलं पिंपरी चिंचवडला, शंभर टक्के धरण वाटून टाकले. मधला पाच वर्षाच्या काळामध्ये ही गंमत झाली. सत्ता बदलली. मी साहेबांकडे गेलो, म्हणजे साहेब तुम्ही चासकमानचं पाणी तुमच्या ता-, मतदारसंघामध्ये शिरूर तालुका होता, तुम्ही शिरूर तालुक्याचं कल्याण केलं. सत्तर बहात्तर किलोमीटरच्या कालव्यामधनं जो पाणी दिलं त्यांना, पहिलं पाणी त्यांना दिलं, त्यांचा एक इंच तुम्ही जमीन घेतली नाही, त्यांच्या एवढं उपकार केले. म्हणून तिथले अशोक पवार हे जर अजित पवारकडे न, न यायचे कारण ते की त्याचं कल्याण साहेबांनी केलं. खेड तालुक्याचं काय झालं? खेड तालुक्याचं काय झालं? भामा आसखेड वाढले. साहेबांना म्हणलं अहो साहेब सगळं वाढलं, माझा तालुका वाढतो पियाच्या पाण्याला. आज आपल्याला एक स्कीम केली, मी जाधववाडी धरणावरून पाणी आळंदीला दिलं, कारण आमच्या धरणामध्ये पाणी शिल्लक राहिलं नाही. उद्या आपलं कुरुळीगाव वाढते, चिंबळी वाढतं, बोई वाढतं, माळुंगे वाढते, चाकण वाढते. चाकण आम्ही काल बसलो होतो, चाकण शहराची लोकसंख्या एक लाख अठरा हजार, चाकणच्या मेदरकरवाडीची लोकसंख्या एक लाख पंचवीस हजार आहे. आजूबाजूच्या वाड्या चाळीस चाळीस पन्नास पन्नास हजाराच्या आसपास. ह्या सगळ्या परिसरामध्ये पाच लाख लोक राहतात. त्यांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे की त्यांचा ड्रेनेजचा प्रश्न आहे. साहेबांना म्हटलं सत्ता आपली आली, तुम्ही फक्त पिंपरी चिंचवडचं पाणी थांबवा, तेवढं तुमचं आम्हाला पिण्याला ठेवा. ते म्हणले असं होत नाही. एकदा मुख्यमंत्री म्हटलं आता मुख्यमंत्री आपला आहे ना, तुम्ही का निर्णय घेत नाही? निर्णय घेतला गेला. त्याचं कारण कसं होतं, त्याचं उत्तर एक आहे. तिथं वाचणारं दोन पॉईंट सत्तर टी एम सी पाणी हे बारामतीला आणि इंदापूरला जाणार होतं, आणि म्हणून आमच्यावर अन्याय झाला. ही वस्तुस्थिती ही नाकारता येणार नाही, ही वस्तुस्थिती आहे. का निर्णय घेतला आज? आज काय परिस्थिती आहे? आम्हाला उद्या पाणी आणायचं म्हटलं तर कुठनं आणायचा हा प्रश्न पडणार आहे. पाणी शिल्लक राहिले. मग आज तुम्हाला गप बसणारा आमदार पाहिजे का भांडणारा पाहिजे का आवाज उठवणारा पाहिजे, ते एकदा ठरवा.